नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा 10वा दिवस. आज सेमलेट ह्या गावाहून निघून पुढचा प्रवास जंगल मार्ग. हा जंगल मार्गातला तिसरा दिवस आमचा. लांबपर्यंत सगळे परिक्रमावासी या ठिकाणाहून जाताना काल आम्हाला सेमलेट ह्या गावी उत्तमसिंग सोळंके म्हणून आहेत, त्यांनी सगळे फुल परिक्रमावासी झालेले असताना सुद्धा त्यांच्या घरामध्ये आम्हाला राहायला दिलं. त्यांनी आमची व्यवस्था त्यांच्या घरामध्ये केली. त्या सोळंकी परिवाराचा उदारपणा ह्या ठिकाणी दिसून येतो. सगळा अवघड रस्ता, सगळे म्हातारे लोक, नर्मदा परिक्रमावासी ओझं घेऊन ह्या दंडी मार्गानं ह्या ठिकाणाहून चालत आहेत. आजचा हा रस्ता अवघड, रस्ता मोठा आहे पण खाली दरी आहे, वरे डोंगर, पलीकडून असे परिक्रमावासी यायलेत. असे ह्या साईडनं परिक्रमावासी फिरून ह्या ठिकाणी येतात. सगळा रस्ता कच्चा असल्यामुळं चढ उतार या ठिकाणी होतो. काल खूप परिक्रमावासियांना चढ उताराचा त्रास या ठिकाणी झाला. मग कोणाला सर्दी, कोणाला ताप, अंगदुखी असे ह्या ठिकाणी सुरूच होतं. बघा दरी किती मोठी आहे, सगळ्यात मोठी आणि खोल दरी ह्या ठिकाणी. सूर्यनारायणाचं दर्शन, खाली खोल दरी, वरे उंच डोंगर आणि हा रस्ता. ह्या रस्त्यानं पूर्ण कोणत्याही दिशेला पाहिलं तरी तुम्हाला डोंगर डोंगर आणि फक्त डोंगर, खाली हे असं गाव वसलेलं ह्या ठिकाणी दिसतं.
काही आदिवासी मुलं ह्या ठिकाणी कोणी परिक्रमावासी येईल, आपल्याला चॉकलेट वगैरे काही देईल ह्या आशेनं उभा असतो. समोर काही घरं दिसत आहेत. विरळ वस्ती ह्या ठिकाणी आहे. हे सगळे परिक्रमावासी या ठिकाणी चलतात. सेमलेट गेल्यानंतर एक मध्य प्रदेशमध्ये एक भादल आहे आणि महाराष्ट्रात एक भादल आहे. हे मध्य प्रदेशातल्या भादलगाव सोडल्यानंतर आणि महाराष्ट्राची बाउंड्री लागल्यानंतर ह्या दोन्हीच्या मध्ये एक नदी आहे आणि ह्या नदीपात्र ओलांडून पलीकडचा भाग महाराष्ट्राचा आहे आणि अलीकडचा भाग हा मध्य प्रदेशचा आहे. ह्या अशा एकदम जोरात प्रवाह असणाऱ्या नदीतून परिक्रमावासियांना वाट काढून जावं लागतं. सगळे परिक्रमावासी यातून वाट काढून हळूच पलीकडच्या तीरावर जाताना एकदम थंडगार पाणी, खडकाळ भाग असल्यामुळं त्या ठिकाणी थोडंसं पाणी जास्त जोरात राहतं. आम्ही थोडंसं अलीकडून जात आहोत. हे बाबाजी बिना चपलीचा परिक्रमा त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना नर्मदा मैया शक्तिदेव अशा आपण या ठिकाणी प्रार्थना करू. हा महाराष्ट्राचा भाग आणि हा मध्य प्रदेशचा, दोन्हीमध्ये असणारी ही नदी. या ठिकाणी आता आमचा महाराष्ट्र प्रवेश सुरू झालेला आहे. नमस्कार मंडळी, आज परिक्रमेचा 10वा दिवस आणि आज आम्ही सकाळी सेलमेटून थोडंसं उशिरा निघालो. त्यानंतर रस्त्यामध्ये खूप डोंगरं आणि चढ उतार असल्यामुळं सगळ्यांची परेशानी या ठिकाणी होत होती. आणि त्याच्यानंतर आम्हाला एक मध्य प्रदेशमधलं या ठिकाणी भादल म्हणून एक गाव लागलं. त्यानंतर परत एक महाराष्ट्रातलं भादल म्हणून गाव लागलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे या एवढ्या परिसरामध्ये कुठेही आम्हाला एकही आश्रम लागला नाही. आश्रमाचे 2-3 बोर्ड लागले, पण ते 2-3 बोर्ड असूनसुद्धा ते बंद, आश्रम बंद होते. त्याच्यामुळं परिक्रमावासियांची कुठेही व्यवस्था या ठिकाणी झाली नाही. माझं तर असं म्हणणं आहे की सेलमेटून निघाल्यानंतर म्हणजे ह्याच्यामध्ये भामरीपर्यंत येताना तुम्हाला तुमचं स्वतःचं शेंगदाणे, गूळ किंवा एखादी काही तुमचा कोणता पदार्थ काही खायचा घेऊन यायचा असला तर ते त्या ठिकाणी घेऊन या. पाण्याची व्यवस्था सोबत राहू द्या, कारण पाणी ह्या ठिकाणी बिलकुलही कुठेही मिळत नाही. नदीशिवाय आम्हाला नदीचं पाणी भेटलं, नदीच्या पाण्यानंतर पुन्हा पाणी भेटलेलं नाही. त्याच्यामुळं पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि रस्त्यानं चढ उतार असल्यामुळं तहान आणि भूक हे लागणे साहजिक आहे, परंतु या ठिकाणी कोणची व्यवस्था या ठिकाणी झाली नाही. परंतु ह्या इथे आल्यानंतर भामरी या ठिकाणी फोदला पावरा रेवा सेवा आश्रम अन्नक्षेत्र या ठिकाणी श्री प्रशांत भाऊ काकडे यांनी या ठिकाणी चालू करतात, म्हणजे ते त्या ठिकाणी सेवा देतात. त्याच्याप्रमाणे ह्या परिक्रमेमध्ये लोकांच्या इच्छा आणि आकांक्षा ह्या ठिकाणी थोडंसं लोकाला तरी बरं वाटतं की बाबा ह्या ठिकाणी म्हणजे हे त्यांचा बोर्ड आहे, मा नर्मदा परिक्रमा सेवा. या ठिकाणी ते प्रशांत सुमंत भाऊ काकडे, सॉरी मित्र हो, सुमंत भाऊ काकडे ते ह्या ठिकाणी हे सेवा देतात. आणि त्यांच्या ह्या सेवेमुळं आम्हाला खूप आनंद झाला, कारण आम्ही सकाळपासून उपाशी होतो, काहीही खायला भेटलं नाही, काही म्हणजे काही नाही. फक्त आमच्याजवळ थोडंसं शेंगदाणे आणि गूळ होते, ते शेंगदाणे आणि गूळ खाऊन थोडंसं पाणी पिलं, परंतु इथं येईपर्यंत काहीही भेटलेलं नाही. त्याच्यामुळं पुढील येणाऱ्या परिक्रमावासियांनी सेलमेटून निघाल्यानंतर कमीत कमी आपल्याजवळ गूळ, शेंगदाणे किंवा लागणारा चिवडा वगैरे जे काही भेटेल ते सोबत घेऊन या. आणि या ठिकाणी इथे आल्यानंतर तुमची व्यवस्था हे आपले सुमंत भाऊ करतील अशी मला आशा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.